Ladki Bahin योजनेच्या संदर्भात मोठी अपडेट आहे. लाडकी बहीण योजनेचा मे महिन्याचा हप्ता कधी मिळणार याची प्रतीक्षा सर्व लाभार्थ्यांना लागून राहिली होती. लाडकी बहीण योजनेचा मे महिन्याचा हप्ता उद्यापासून आधार लिंक बँक खात्यावर जमा होण्यास सुरुवात होणार आहे, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. आजपासून लाडकी बहीण योजनेचा मे महिन्याचा हप्ता तांत्रिकदृष्ट्या जमा होण्यास सुरुवात होणार असून उद्यापासून लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा मे महिन्याचा हप्ता जमा होणार आहे. तर मित्रांनो, आता महत्त्वाची बातमी आहे, लेटेस्ट अपडेट आहे. मे महिन्याचा हप्ता कधी जमा होणार याची प्रतीक्षा आता संपली आहे. उद्यापासून सर्व लाभार्थ्यांच्या अकाउंटवर लाडकी बहीण योजनेचा मे महिन्याचा हप्ता जमा होणार.